Bollywood अभिनेत्री Janhvi Kapoor आता टॉलिवूडमध्ये पदार्पण करण्यासाठी सज्ज झाली आहे. तिचा पहिला दक्षिण भारतीय चित्रपट देवरा याचा ट्रेलर नुकताच लॉन्च झाला असून येत्या सत्तावीस सप्टेंबरला हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. ज्युनियर एन टी आर सोबत Janhvi Kapoor या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारताना दिसून येईल. आपल्या पदार्पणाबद्दल आनंद व्यक्त करताना जान्हवीने सांगितलं की हा चित्रपट तिच्यासाठी घर वापसीचा अनुभव असेल, कारण तिची आई सुप्रसिद्ध अभिनेत्री श्रीदेवी ही देखील दक्षिण भारतीय होती. त्यांनी अनेक दक्षिण भारतीय चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलं होतं. त्यामुळे या चित्रपटातून टॉलिवूड मधलं पदार्पण जान्हवीसाठी खास असेल. जान्हवीने आणखी एक महत्वाची गोष्ट सांगितली की ज्युनियर एन टी आर सारख्या मोठ्या आणि लोकप्रिय अभिनेत्यासोबत काम करणं तिच्यासाठी एक मोठी संधी होती आणि तिला त्याच्याकडनं खूप काही शिकायला मिळालं. देवरा या चित्रपटाबद्दल प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे, कारण हा जान्हवीचा पहिला वहिला दक्षिण भारतीय चित्रपट असणार आहे. या चित्रपटातून जान्हवी टॉलिवूडमध्ये सुद्धा आपली ओळख निर्माण करेल अशी तिच्या चाहत्यांची अपेक्षा आहे. तर तुम्हाला जान्हवी आणि ज्युनियर एन टी आर यांची जोडी पाहायला आवडेल का? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जाताना टोटल मराठी या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.